आपलं घर, आपली गाडी, आपल्या मालकीची कोणतीही गोष्ट आपण विकू शकतो, हो ना? आपल्याला तर असंच वाटतं. पण जरा थांबा. तुम्हाला माहितीये का की भारतीय कायद्यानुसार अशा काही गोष्टी आहेत ज्या तुमच्या मालकीच्या असूनही तुम्ही त्या कधीच विकू शकत नाही? आता प्रश्न हा आहे की त्या नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत? चला तर मग मालमत्ता कायद्याच्या याच एका अनपेक्षित जगात डोकावून पाहूया.
मालमत्ता कायद्याचा जो पाया आहे ना, तो याच एका वाक्यावर उभा आहे. बघा, 1882चा कायदा काय म्हणतो? तो म्हणतो की कोणत्याही प्रकारची मालमत्ता हस्तांतरित केली जाऊ शकते. म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर खरेदी, विक्री, देवाणघेवाण झाली पाहिजे. कारण विचार करा, जेव्हा मालमत्ता सहजपणे एका हातातून दुसऱ्या हातात जाते, तेव्हाच तर आपली अर्थव्यवस्था गतिमान राहते, नाही का? हा आहे मूळ नियम, अगदी बेसिक.
पण खरी गंमत तर आता सुरू होते, कारण हा जो साधा सोपा दिसणारा नियम आहे ना, त्याला अनेक वळणं आहेत. असे बरेच अपवाद आहेत जिथे कायदा सरळ सरळ म्हणतो, थांबा, हे विकता येणार नाही. आणि गंमत म्हणजे यात अशा काही गोष्टींचा समावेश आहे ज्यांना आपण सर्रास आपली मालमत्ता समजतो. तर पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम काय? मालमत्तेला वाहू द्या, फ्री फ्लो. कारण यामुळेच तर आर्थिक चक्र फिरत राहतं. पण विचार करा, जर याला पूर्णपणे मोकळीक दिली तर काय होईल? बरोबर, इथेच कायद्याचा कलम 6 पिक्चरमध्ये येतं. हे कलम म्हणजे कसं आहे माहितीये? जणू काही एक चेकपॉइंट आहे जो आपल्याला सांगतो की या मुक्त प्रवाहाला कुठे आणि का थांबवायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हे अपवाद म्हणजे असं काही नाही की ते नंतर विसरले म्हणून जोडले गेलेत. नाही, या प्रत्येक प्रत्येक अपवादामागे एक खूप ठोस विचार आहे, एक महत्त्वाचं तत्व आहे. चला तर मग आपण या नियमांच्या अगदी मुळाशी जाऊया आणि बघूया की कोणत्या गोष्टींना यातून वगळलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, का वगळलं आहे. चला सुरुवात करूया पहिल्या आणि कदाचित सगळ्यात विचित्र वाटणाऱ्या नियमापासून. नियम असा आहे की ज्या गोष्टी अजून अस्तित्वातच नाहीत त्या विकता येत नाहीत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. कायदा स्पष्टपणे म्हणतो की निव्वळ आशा किंवा शक्यता ही मालमत्ता असूच शकत नाही. आता कायद्याच्या भाषेत याला एक भारी शब्द आहे, स्पेस सक्सेशिओनिस. पण घाबरू नका, याचा अर्थ एकदम सोपा आहे. याचा सरळ अर्थ म्हणजे वारसा हक्काने भविष्यात काहीतरी मिळेल ही निव्वळ अपेक्षा. हे अगदी कसं आहे माहितीये? समजा तुम्ही अजून न लागलेल्या लॉटरीच्या बक्षिसाला विकायला काढले. ती काय आहे? ती फक्त एक आशा आहे, तुमच्या हातात असलेला अधिकार नाही. पण या नियमामागे एक खूप महत्त्वाचा सामाजिक विचार दडलेला आहे. कायदा वारसा हक्कावर सट्टा लावायला प्रोत्साहन देऊ इच्छित नाही. जरा विचार करा, समजा कोणीतरी भविष्यात मिळणाऱ्या करोडोंच्या मालमत्तेच्या आशेवर आज ती फक्त काही हजारांना विकून टाकली तर काय होईल? हा नियम नेमका अशाच अन्यायी सौद्यांना आणि फसवणुकीला आळा घालतो.
ओके, तर भविष्यातल्या गोष्टी विकता येत नाहीत हे तर स्पष्ट झालं. पण मग सध्या अस्तित्वात असलेल्या गोष्टींचं काय? अशा गोष्टींबद्दल काय जे इतके वैयक्तिक आहेत की ते फक्त आणि फक्त एकाच व्यक्तीसाठी बनलेले आहेत? इथे कायदा म्हणतो की असे काही अधिकार हे व्यक्तीशी जोडलेले असतात, मालमत्तेशी नाही. आणि म्हणूनच ते तुम्ही दुसऱ्याला देऊ शकत नाहीत, म्हणजे ते हस्तांतरित होऊ शकत नाहीत.
आणि हाच यामागचा मूळ विचार आहे. काही हक्क हे इतके पर्सनल असतात की ते एका विशिष्ट व्यक्तीच्या फायद्यासाठी किंवा वापरासाठीच बनलेले असतात. त्यांना त्या व्यक्तीपासून वेगळं करून विकता किंवा हस्तांतरित करता येत नाही. सिंपल.
याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे सुखभोग हक्क किंवा ज्याला आपण इंग्रजीत इजमंट म्हणतो. समजा एका व्यक्तीला स्वतःच्या शेतात जाण्यासाठी त्याच्या शेजाऱ्याच्या जमिनीवरून रस्ता वापरण्याचा हक्क मिळाला आहे. आता हा जो हक्क आहे तो त्या व्यक्तीच्या शेताशी जोडलेला आहे, बरोबर? तो रस्त्याचा हक्क स्वतंत्रपणे कोणाला विकता येत नाही. तो फक्त आणि फक्त त्या शेतासोबतच विकला जाऊ शकतो.
आता यामध्ये ना दोन प्रकारच्या जमिनी असतात. एक म्हणजे प्रभावी वारसा, म्हणजे ती जमीन जिला त्या रस्त्याचा फायदा मिळतोय, आणि दुसरी म्हणजे अधीन वारसा, म्हणजे ती जमीन जी तो रस्ता पुरवतेय. कायदा इथे अगदी स्पष्ट सांगतो की हा हक्क फक्त प्रभावी वारसा म्हणजे त्या मुख्य जमिनीसोबतच हस्तांतरित होऊ शकतो, तो वेगळा विकता येत नाही. आणि याच तत्वावर आधारित बाकीच्या गोष्टी पण आहेत, जसं की भविष्यात मिळणाऱ्या पोटगीचा अधिकार किंवा एखाद्या घरात आयुष्यभर राहण्याचा हक्क, हे सुद्धा विकता येत नाहीत. आता तुम्ही विचाराल का? कारण सोपं आहे. यांचा मूळ उद्देशच वैयक्तिक आहे, एखाद्या व्यक्तीला आधार देणं. आणि जर हे हक्क विकले गेले तर तो मूळ उद्देशच नष्ट होऊन जाईल.
इथे खूप सूक्ष्म पण अत्यंत महत्त्वाचा फरक आपण लक्षात घ्यायला हवा. बघा, एकीकडे आहे कार्यवाही योग्य दावा, म्हणजे समजा एखाद्याकडून कर्ज वसूल करण्याचा हक्क, हा विकता येतो. पण दुसरीकडे आहे दावा करण्याचा निव्वळ अधिकार, म्हणजे समजा मानहानी झाली किंवा अपघात झाला, त्यासाठी नुकसान भरपाई मागण्याचा हक्क, हा विकता येत नाही, कारण तो पैशांचा व्यवहार नाहीये, तो झालेल्या वैयक्तिक अन्यायाला वाचा फोडण्याचा हक्क आहे.
चला, आता आपण त्या अपवादांकडे वळूया जे केवळ वैयक्तिक नाहीत, तर ते संपूर्ण समाजाच्या हितासाठी बनवले गेले आहेत. असं म्हणायला हरकत नाही की हे नियम आपल्या सार्वजनिक धोरणाचा आणि सुव्यवस्थेचा कणा आहेत. उदाहरणार्थ, कुणीही आपली सरकारी नोकरी किंवा त्याचा पगार विकू शकत नाही. का बरं? कारण खूप सरळ आहे. सरकारी पद ही काही वैयक्तिक मालमत्ता नाहीये, ती एक सार्वजनिक जबाबदारी आहे. विचार करा, जर सरकारी पदांची खरेदी विक्री सुरू झाली तर काय होईल? भ्रष्टाचाराला आणि वशिलेबाजीला प्रचंड ऊत येईल. आणि हेच तत्व निवृत्ती वेतनाला म्हणजे पेन्शनला पण लागू होतं. ते त्या व्यक्तीच्या उदरनिर्वाहासाठी असतं, विकण्यासाठी नाही.
आणि आता येतो एक सगळ्यात मोठा अम्ब्रेला रूल, जो या सगळ्यांवर लागू होतो. बघा, मालमत्ता कायदा काही इतर कायद्यापासून वेगळा नाही. जर एखादा हस्तांतरण म्हणजे एखादा व्यवहार बेकायदेशीर कामासाठी किंवा चुकीच्या मोबदल्यासाठी होत असेल, तर कायदा त्याला सरळ सरळ अवैध ठरवतो. No questions asked. म्हणजे थोडक्यात काय आहे, तर मालमत्तेचं हस्तांतरण हे कायद्याच्या चौकटीत, नैतिकतेने आणि सार्वजनिक हिताला धक्का न लावता व्हायला हवं. यातलं काहीही जरी मोडलं गेलं तर तो व्यवहार शून्यवत मानला जातो, म्हणजे तो झालाच नाही असं समजलं जातं. कायदा मालमत्तेला चुकीच्या कामांसाठी एक साधन बनू देणार नाही, हेच यातून स्पष्ट होतं.
तर आतापर्यंत आपण पाहिलं की कोणत्या गोष्टी विकता येत नाहीत, पण या सगळ्या नाही म्हणण्यामागे कायद्याचा नेमका हेतू काय आहे? हे फक्त काही किचकट नियम नाहीत हे लक्षात घ्या, तर हे एका स्थिर आणि न्याय्य समाजाच्या उभारणीचे महत्त्वाचे खांब आहेत.
हे नियम काय करतात? सगळ्यात पहिलं, ते कायद्याच्या दृष्टीने मालमत्ता म्हणजे काय याची एक सीमारेषा आखतात. दुसरं, ते भविष्याच्या आशेवर सट्टा लावण्यापासून आपल्याला थांबवतात. तिसरं, ते सरकारी पदांची सचोटी जपतात. आणि सर्वात महत्त्वाचं, ते गरजू आणि असुरक्षित व्यक्तींना त्यांच्याच अधिकारांपासून वंचित होण्यापासून वाचवतात. थोडक्यात सांगायचं झालं तर हे नियम समाजात एक संतुलन आणि निष्पक्षता टिकून ठेवण्याचं काम करतात.
आणि हेच आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जातं. मालमत्तेच्या खरेदी विक्रीवर घातलेले हे निर्बंध हे केवळ कायदेशीर कलम नाहीयेत, तर ते आपल्या समाजाच्या मूल्यांचा एक आरसा आहेत. ते आपल्याला सांगतात की आपण एक समाज म्हणून सचोटीला, वैयक्तिक हक्कांना आणि सार्वजनिक हिताला नेमकं किती महत्त्व देतो. विचार करायला लावणारी गोष्ट आहे, नाही का?